बऱ्याच वेळेला मला असे प्रश्न विचारले जातात की आम्हाला हा प्रॉब्लेम आहे आणि हाही प्रॉब्लेम आहे आणि अजून 3-4 प्रॉब्लेम्स आहेत, तर hooponopono प्रत्येक प्रॉब्लेमसाठी करायचं का, किंवा सगळ्या प्रॉब्लेमसाठी hooponopono prayer कसं करायचं, किंवा कुठल्या प्रॉब्लेमसाठी hooponopono prayer आधी करायची आणि आमच्या लाईफमधले हे प्रॉब्लेम्स कसे दूर करायचे. तुम्हालाही असं कन्फ्युजन आहे का? असं कन्फ्युजन असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याचं काय सोल्युशन आहे आणि याचं काय सिक्रेट आहे हे सगळं मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. नमस्कार, मी Smita Nirale, मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे. आपल्या लाईफमध्ये आपण अनेक प्रॉब्लेम्स पाहिलेले असतात. लहानपणापासून आपण काही ना काही पाहत मोठे झालेले असतो आणि आपण जे काही पाहतो हे सबकॉन्शियस लेवलवर आपल्या माइंडमध्ये रेकॉर्ड होतं. फॉर एक्झाम्पल, तुम्ही असं आठवून बघा की लहानपणी तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये काही आजारपण पाहिलं असेल. आईवडील असतील, आजी आजोबा असतील किंवा आणि कोणी नातेवाईक असतील. त्यांचं जे आजारपण होतं ते कशा प्रकारे तुम्ही पाहिलं आहे? घरामध्ये एक प्रकारचं टेन्शन, स्ट्रेस होता का? त्या आजारपणामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर, प्रत्येकाच्या मनामध्ये काळजी होती का? त्या पेशंटला पेन होतं आणि त्या पेनमुळे, त्या सफरिंगमुळे तो पेशंटसुद्धा हैराण झाला होता. त्यालासुद्धा त्याच्या फ्युचरची काळजी होती. मी यातून बरा होईन का, कधी बरा होईन, ही अशी त्याला ही काळजी होती. आणि या आजारपणामुळे बरेचसे खर्च, बराचसा स्ट्रेस, बरंच टेन्शन, हे सगळं तुम्ही पाहिलेलं आहे का? हे जे काही तुम्ही पाहिलं असेल हे सगळं सबकॉन्शियस लेवलवर आपल्या माइंडमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. आजारपण म्हटलं की काळजी, टेन्शन, स्ट्रेस, खर्च, पेन हे सगळं माइंडमध्ये रेकॉर्ड होतं आणि हे असं प्रत्येक गोष्टीसाठी रेकॉर्ड होत असतं. हे प्रोग्रामिंग सबकॉन्शियस माइंडमध्ये होत असतं. पैशाच्या बाबतीत सुद्धा तुमचे काय अनुभव आहेत? तुम्ही आपल्या आईवडिलांना, आजी आजोबांना पैशाशी कसं डील करताना पाहिलं आहे? तुमच्या घरात कसं वातावरण होतं किंवा पिक्चर्समध्ये, सोशल मीडियामधून तुम्ही काय ॲब्सॉर्ब केलं आहे? हे सगळं सबकॉन्शियस माइंडमध्ये रेकॉर्ड होतं. आणि जेव्हा आपण ॲडल्ट होतो, मोठे होतो, तेव्हा हे सगळं आपल्या लाईफमध्ये प्ले होतं. जसं एखाद्या सीडीमध्ये एखादं गाणं रेकॉर्ड केलेलं असेल तर तेच गाणं प्ले होणार, इजंट it?
तसंच आपल्या माइंडमध्ये लहानपणापासून जे काही रेकॉर्ड झालेलं असतं, जे काही प्रोग्राम झालेलं असतं, त्या सगळ्या मेमरीज आपल्या लाईफमध्ये रेकॉर्ड झालेल्या मेमरीज पुन्हा प्ले होत असतात आणि त्यालाच आपण प्रॉब्लेम्स म्हणतो. ॲडल्टहूडमध्ये आपल्याला मग वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स येत असतात. कोणाला हेल्थ चॅलेंजेस असतात, कोणाला मनी प्रॉब्लेम्स असतात, कोणाला मुलांची काळजी असते, कारण आपण लहानपणापासून पाहत आलेलो असतो. आईवडिलांना मुलांची काळजी असलीच पाहिजे. काळजी न करणारे आईवडील म्हणजे चांगले आईवडील नाहीत असं आपण लहानपणापासून पाहिलेलं असतं. ऑफिस म्हटलं, जॉब म्हटला की टेन्शन आलंच. टेन्शन, स्ट्रेसशिवाय जॉब होऊच शकत नाही, हे आपण सगळं पाहत आलेलो असतो आणि मग तेच आपण ॲडल्टहूडमध्ये एक्सपिरियन्स करत असतो आणि हेच आपल्या लाईफमधले आज प्रॉब्लेम्स असतात. याचं रूट कॉज काय आहे हे तर तुमच्या आता लक्षात आलं असेल. आज तुमच्या लाईफमध्ये जे काही स्ट्रगल्स आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत, ह्याचं रूट कॉज काय आहे हे तुमच्या आता लक्षात आलं असेल की जे काही आपल्या लाईफमधलं मेमरीज असतात, अनुभव असतात, हे आपल्या सबकॉन्शियसमध्ये रेकॉर्ड झालेले असतात, प्रोग्राम झालेले असतात आणि तेच अनुभव आपल्याला आज आपल्या ॲडल्टहूडमध्ये येत असतात. हेच आजचे आपले स्ट्रगल्स असतात. आजचे आपले हे वेगळ्या वेगळ्या एरियाजमधले स्ट्रगल्स कसे दूर करायचे, या सगळ्या मेमरीज कशा दूर करायच्या, या मेमरीज जेव्हा दूर होतील तेव्हाच लाईफमधले स्ट्रगल्स दूर होतील. हे एक इक्वेशनच आहे. आपल्या सबकॉन्शियसमधल्या मेमरीज आणि आपल्या लाईफमधले स्ट्रगल्स हे एकच असतात. मग लाईफमधले स्ट्रगल्स जर दूर करायचे असतील तर आपल्या सबकॉन्शियसमधल्या या जुन्या मेमरीज डिलीट झाल्या पाहिजेत, रिलीज झाल्या पाहिजेत, पुसून टाकल्या पाहिजेत, गेल्या पाहिजेत. आणि Dr.Joe Vitale यांचं जे मी सेशन अटेंड केलं होतं त्यामध्ये त्यांनी हेच सांगितलं होतं की आपल्या सबकॉन्शियसमधल्या या ज्या जुन्या मेमरीज असतात या सगळ्या आपल्याला डिलीट करायला पाहिजेत. आणि हे डिलीट करण्यासाठी hooponopono सारखं एक छान टेक्निक आपल्याला मिळालेलं आहे. hooponopono हे जे टेक्निक आहे, या टेक्निकमुळे आपल्या माइंडमधली, सबकॉन्शियस माइंडमधली सगळी निगेटिव्हिटी डिलीट होते, निघून जाते, क्लीन होते. hooponopono हे एक क्लिअरिंग टेक्निक आहे. आपलं माइंड यामुळे क्लिअर होत असतं. आपल्या माइंडमधल्या सगळ्या जुन्या मेमरीज यामुळे क्लिअर होत असतात. Dr.Joe Vitale यांनी त्या सेशनमध्ये असं आम्हाला सांगितलं होतं की hooponopono ही प्रेयर आपण 24/7 रेग्युलरली केली पाहिजे.
नेहमी ही आपण चॅन्ट करत राहिलं पाहिजे. जमत असेल तर थोडंसं जोरात विस्पर केल्यासारखं, नाहीतर आपल्या माइंडमध्ये, बॅक ऑफ the mind he prayer आपण रेग्युलरली चॅन्ट करत राहिली पाहिजे. ही प्रेयर म्हणजे I am sorry, please forgive me, thank you, I love you. He prayer जेव्हा आपण रेग्युलरली चॅन्ट करतो तेव्हा आपल्या माइंडमधल्या या जुन्या मेमरीज रिलीज व्हायला लागतात, निघून जायला लागतात. आणि जशा या जुन्या मेमरीज निघून जायला लागतात आपल्या सबकॉन्शियस माइंडमधून, तसंच आपल्या लाईफमधले जे स्ट्रगल्स असतात ते सुद्धा निघून जायला लागतात. कारण ती मेमरीज आपल्या सबकॉन्शियसमध्ये नसते, ती नसते, त्यामुळे ती आपल्या लाईफमध्ये प्ले होत नाही. एखाद्या सीडीमधलं गाणं, जुनं गाणं काढून टाकलं तर ती सीडी ते गाणं वाजवू शकणार नाही, इजंट it? अगदी तसंच सेम. आणि ही जी hooponopono prayer आहे ही आपल्याला रेग्युलरली चॅन्ट करत राहायला पाहिजे. जेव्हा आपण ही चॅन्ट करतो तेव्हा आपल्याला नक्कीच रिझल्ट्स दिसायला लागतात. पण कधीकधी असंही होतं की बेसिक hooponopono म्हणजे I am sorry, please forgive me, thank you, I love you, एवढे चार स्टेटमेंट्स रिपीटेडली 24/7 जरी आपण चॅन्ट केले तरीसुद्धा डीप मेमरीज ज्या असतात की ज्या खूप जुन्या असतात, खोलवर रुतलेल्या असतात, त्या याच्यामुळे रिलीज होत नाहीत, डिलीट होत नाहीत. मग याच्यासाठी ॲडव्हान्स hooponopono आपल्याला वापरावं लागतं. जसं आपल्याला एखादा छोटासा कट आला तर तो छोटासा एखादा ऑइंटमेंट लावून 1-2 दिवसामध्ये बरा होतो. पण जर डीप कट असेल, त्या कटमध्ये इन्फेक्शन झालेलं असेल तर त्याच्यासाठी डीप ट्रीटमेंट लागते, मोठी ट्रीटमेंट लागते आणि ते बरं व्हायला थोडा जास्त वेळही लागतो. त्याचप्रमाणे एखादा लाईफमध्ये जर मोठा इश्यू असेल, म्हणजेच सबकॉन्शियसमध्ये काहीतरी डीप जुनी मेमरी आहे, ती बेसिक होपोनोपोनोनी जात नसेल, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर ॲडव्हान्स hooponopono वापरायला पाहिजे. ॲडव्हान्स hooponopono म्हणजे काय, त्याचे काय बेनिफिट्स आहेत, ते कसं वापरायचं आणि आपलं लाईफ कसं ट्रान्सफॉर्म करायचं हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे का? हे सगळं समजून घेण्यासाठी तुम्ही आमच्या फ्री वेबिनारमध्ये या. या फ्री वेबिनारमध्ये तुम्हाला ॲडव्हान्स होपोनोपोनोचे सगळे बेनिफिट्स, सगळे डिटेल्स समजतील, त्याचा आपल्या लाईफमध्ये काय रोल आहे, त्याच्यामुळे आपलं लाईफ कसं ट्रान्सफॉर्म होऊ शकतं हे सुद्धा तुम्हाला समजेल. बऱ्याचशा माझ्या स्टुडंट्सनी कसं त्यांचं लाईफ ट्रान्सफॉर्म केलं आहे आणि काही स्टुडंट या जर्नीमध्ये आहेत, ते त्यांचं लाईफ स्टेप बाय स्टेप कसं ट्रान्सफॉर्म करत आहेत हे सगळं तुम्हाला समजून घेता येईल. आणि याच्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुमचं नाव रजिस्टर करा आणि जेव्हा हा वेबिनार असेल तेव्हा हा नक्की तुम्ही अटेंड करा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या लाईफमधले जे काही स्ट्रगल्स असतात त्याचं रूट कॉज कसं आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असतं आणि hooponopono प्रेयरनी ते कसं दूर होतं आणि कसे आपल्या लाईफमध्ये आपल्याला चेंजेस दिसतात. बेसिक लेवलवर तुम्ही हे नक्कीच करू शकता. ॲडव्हान्स लेवलवर तुम्हाला हे शिकायचं असेल तर फ्री वेबिनारमध्ये या आणि जुने मोठे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व करता येतील हे समजून घ्या. आता लाईफमध्ये कितीही प्रॉब्लेम्स असले, कुठल्याही एरियामध्ये प्रॉब्लेम असला तरीसुद्धा तुम्ही बेसिक hooponopono रेग्युलरली चॅन्ट करत राहा, कारण युनिवर्समधल्या सगळ्या गोष्टी एक एनर्जी असतात. कुठलाही प्रॉब्लेम, कुठलाही स्ट्रगल किंवा कुठलीही मेमरी या सगळ्या गोष्टी एनर्जीच असतात. त्यामुळे तुम्ही बेसिक hooponopono रेग्युलरली चॅन्ट केली तरीसुद्धा तुम्हाला बेनिफिट होणार आहे. कुठल्या प्रॉब्लेमसाठी मी कसं hooponopono चॅन्ट करू या कन्फ्युजनमध्ये तुम्ही जाऊ नका. काहीच लक्षात येत नसेल, it's okay. Normal basic hooponopono तुम्ही रेग्युलरली चॅन्ट करत राहा. 108 hooponopono रेपिटेशनचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर सुद्धा आहे, त्याची मदतसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि 108 वेळेला सकाळी आणि रात्री झोपायच्या आधी या दोन वेळेला 108 वेळेला hooponopono चॅन्ट करा आणि दिवसभर बॅक ऑफ the mind आपल्या मनामध्ये hooponopono प्रेयर चॅन्ट करत राहा. किंवा एखादा इश्यू तुमच्या समोर आला, एखादा प्रॉब्लेम तुम्हाला आठवला किंवा तुमच्या समोर आला तर त्यावेळेला सुद्धा hooponopono प्रेयर चॅन्ट करत राहा. विसरलात मध्ये आधे तरी काही प्रॉब्लेम नाही, आठवण आली की पुन्हा चॅन्टिंगला सुरुवात करा. तर अशा प्रकारे तुमच्या लाईफमधले कुठलेही स्ट्रगल्स असतील, कुठलाही प्रॉब्लेम असेल, तुम्ही तो hooponopono प्रेयरनी दूर करू शकता. I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी व्हॅल्युएबल होता. तुम्हाला यातून काही व्हॅल्यू मिळाली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि फ्री वेबिनार अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.